Lagnanantarhoilchprem या आपल्या आवडत्या मालिकेमध्ये नवीनच झकास असा ट्विस्ट आलेला आहे आणि तो म्हणजे आता आपली रम्या चोवीस तास दिलेले असतात या नंदिनीला की तू काहीतरी प्रूफ घेऊन ये की माझी आई खोटं बोलते. आता खोटं म्हणजे काय, लग्नामध्ये वसू आत्याने नंदिनीला पळवून नेण्यासाठी सुपारी दिलेली असते दीपकला. हेच खोटं तिला सिद्ध करायचं असतं आणि या सिद्ध करण्यासाठी नंदिनी आपली गेलेली असते, दीपककडे गेलेली असते आणि ते म्हणजे त्याला कन्व्हिन्स करायला की तू खरं बोल. आता आपली नंदिनी प्रूफ घेऊन येणार आहे का? आणि रम्याने इकडे खूप मोठमोठ्याने गोंधळ घातलेला असतो की सगळ्यांनी बाहेर या, आता फक्त पाचच मिनटं राहिलेले आहेत आणि नंदिनीची ही भरलेली बॅग आहे, त्यामुळे तिला या घरातून आता निघून जावं लागेल. आता पाच मिनटंच उरलेले आहेत आणि पाच मिनटामध्ये असा कोणता प्रूफ घेऊन येणार आहे. यानंतर पाहतात तर काय, दरवाजाच्या दिशेने पाहतात आणि नंदिनी तिकडून म्हणते मी प्रूफ घेऊन आलेली आहे. नंदिनी सोबत असतो आपला दीपक आणि दीपकला तिने कन्व्हिन्स केलेलं असतं की तू खरं बोल, तुला जगण्यासाठी पुढे जाण्यासाठी एक मार्ग चांगला सत्याचा भेटणार आहे आणि तू त्याच्यावर चाल. आणि दीपकने सुद्धा तिला अट दिलेली असते की जर मी खरं बोललो तर तू मला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढशील, तेही आत्ता तात्पुरतं तरी. मग ती म्हणते हो. आणि हे सगळं करून ती घरी घेऊन येते दीपकला आणि दीपक आपल्या नंदिनीच्या बाजूने साक्ष देतो. पण नंदिनीच्या बाजूने साक्ष दिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की आपल्या दीपकने खरंच नंदिनीच्या बाजूने साक्ष दिली असेल का शेवटपर्यंत, की शेवटी त्याने पलटी मारली असेल आपल्या वसू आत्याचं ऐकून? आता वसू आत्या खूप गांभीर्याने बघते की अरे हा खरंच दीपक आलेला आहे आणि ती म्हणते मी तुला ओळखतच नाही. त्यामुळे दीपक म्हणतो कसं काय ओळखत नाही वसू आत्या, तुम्ही विसरलात का? तुम्हीच तर मला भेटला होतात आणि तुम्हीच मला सुपारी दिली होती. आता हे ऐकल्यानंतर विक्रमला भरपूरच भयानक झटका भेटतो. पण तुम्ही सांगा की आता हे सत्य कायम टिकून राहील की वसू आत्याची पुढची काही चाल असणार आहे? हे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आणि नवीन ट्विस्ट आहे वसू आत्याची नेमकी चाल काय होती ते पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं. पुन्हा भेटू उद्याच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत तुमचा निरोप घेते.